नमस्कार मंडळी, आर एन आर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहूया की हॉटेल रेस्टॉरंटमध्ये भेटते अगदी तशीच्या तशीच kaju curry घरच्या घरी कशी करायची. तर एका पॅनमध्ये आपण पाण्यामध्ये एक रफली चॉप केलेला एक मोठा कांदा, त्यानंतर एक मोठा टोमॅटो या प्रकारे चिरून टाकला आहे आणि त्यामध्ये एक हिरवी मिरची देखील टाकून द्या. आणि हे आपल्याला कांदा, टोमॅटो आणि मिरची जी आहे तर एक साधारण पाच ते सात मिनिट वाफवून घ्यावे लागणार आहे की जेणेकरून कांद्याचा जो उग्रपणा आहे तोही यातून निघून जावा. आणि याची जी पेस्ट आपण बनवणार आहोत तर ती पेस्ट आपल्याला kaju curry बनवण्यासाठी कशा प्रकारे वापरायची ते देखील आपण पाहूया. तर या प्रकारे आपण पाच ते सात मिनिट चांगली वाफ देऊन घेतली, पाणी काढून टाकलं आहे आणि याची अशी फाईन पेस्ट बनवून घेतली आहे. आता त्याच पॅनमध्ये थोड्याशा साजूक तुपात किंवा तेलामध्ये पहा इथे या प्रकारे अर्धी ते पाऊण वाटी काजू आणि या काजूमध्ये आपण पहा इथे मी पनीरचे तुकडे टाकलेत. हे दोन्हीही आपण एकाच वेळेस तेलामध्ये थोडेसे परतून घेणार आहोत. तर पनीर काजूमध्ये यासाठी टाकले की सेपरेट पनीर थोडंसं परतताना कधी कधी खाली चिकटतं. तर हे पनीरचे तुकडे बाजूला काढून आपण त्याची पेस्ट करणार आहोत आणि काजू मात्र तळून आपण बाजूला ठेवले आहेत. आता एका कढईमध्ये पहा साजूक तूप घेतलं आहे आपण. साजूक तुपामध्ये आपण इथे जिरे, त्यानंतर लसूण देखील आपण पेस्ट टाकले. लसूण जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. काजू करीला कित्येकजण लसूण टाकत नाही, त्याने थोडासा हिंग टाका. याला आपण थोडासा आपला मराठी टच देत आहोत. आणि यानंतर अगोदर आपल्याला टोमॅटो कांद्याची जी पेस्ट आपण करून ठेवली होती उकडलेल्या, तर ती टाकायची आहे. आणि ही पेस्ट मात्र आपल्याला सात ते आठ मिनिट, जवळपास दहा मिनिटापर्यंत अगदी तेल सुटेपर्यंत आणि सर्व पाणी त्यातलं निघून जाईपर्यंत या प्रकारे परतून घ्यावे लागेल. थोडी जरी कच्ची राहिली तर मात्र टेस्ट बनणार नाही. मग थोडीशी हळद टाका, थोडीशी जिरा पावडर आपण टाकले आणि एक काश्मीरी लाल मिरची पावडर देखील टाकली अर्धा टेबलस्पून. पुन्हा एक दोन ते तीन मिनिट या प्रकारे अगदी लो फ्लेमवरती या प्रकारे एकदा परतून घ्या चांगलं. यानंतर इथे बाजारामध्ये रेडीमेड मिळणारा kaju curry masala आपण एक टेबलस्पून टाकला आहे. असेल तर ठीक आहे, नसेल तर घरचा एखादा गोडा मसाला किंवा गरम मसाला टाकला तरी चालेल. पुन्हा एकदा दोन ते तीन मिनटं पहा या प्रकारे चांगलं आपण परतवून घेतले, तेल सुटले आणि मसाल्यांचा जो दरवळ आहे तो देखील आता अगदी वातावरणामध्ये घुमायला लागला आहे. गरम पाणी आपण टाकले पहा एक अर्धा ग्लास, गरम मसाला टाकला आहे अर्धा टेबलस्पून, वरून थोडीशी कसुरी मेथी टाका आणि या प्रकारे हे सगळं मिश्रण जे आहे तर या प्रकारे आपल्याला चांगलं मिक्स झालं की एक दोन चार मिनिट आपल्याला थोडंसं झाकून ठेवावं लागेल. पहा दोन चार मिनिटांनंतर या प्रकारे मसाले जे आहेत त्यातले सगळे शिजलेले असतील. आणि मग आपण जी पनीरचे तुकडे मगाशी आपण थोडेसे तळले होते, परतले होते, तर त्याची पेस्ट आपण काढली आणि या पनीरच्या तुकड्यांमध्येच मी थोडेसे जो तुकडा काजू होता तो देखील त्यामध्येच तळला आणि त्याची देखील ही फाईन पेस्ट यामध्ये करून घेतली होती. तर या प्रकारे काजू आणि पनीरची पेस्ट टाकल्यानंतर गरजेनुसार पाणी टाका. आपण हॉटेल रेस्टॉरंट पद्धतीची भाजी बनवतो त्यामुळं फारशी पातळ ती असणार नाही. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाका आणि आपल्याला आता एक चार ते पाच मिनिटाची याची पुन्हा एक चांगली वाफ काढावी लागेल. मंद आचेवरती अगदी चांगली शिजू द्या आणि या प्रकारे अगदी घट्टसर थिकनेस आलेली आपली ही kaju curry खाण्यासाठी मंडळी तयार आहे. आणि बस मग हे तळलेले जे काजू होते तर वरून या प्रकारे टाकून द्या आणि ही kaju curry एन्जॉय करा.